जो मराठी बोलत नव्हता आणि मराठी बोलणार नाही अशी भूमिका घेतल्यानंतर मनसैनिकांकडनं त्याला मारहाण करण्यात आली. त्या संपूर्ण घटनेची तुलना भाजप नेते आशिष शेलार यांनी पहलगामच्या घटनेशी केली आहे. या गोष्टीकडे कसं पाहता?
मुळामध्ये एखाद्या व्यक्तीला आपली भाषा आली पाहिजे हे त्याला मारून सांगितल्यापेक्षा त्याच्या मनात तो विश्वास निर्माण होऊन त्यांनी स्वतः ती भाषा आत्मसात करण्याकरता प्रयत्न करणं, तसं कन्व्हिन्स करणं हे महत्वाचं आहे. तुम्ही एखाद्या व्यापाऱ्याला एखाद्याला कानाखाली माराल, गुंडागर्दी, मी आता नाही पूर्वीपासून सांगतोय की अशा प्रकारे गुंडागर्दी करून किंवा मारून ठोकून भाषा किंवा भाषेचा सन्मान होणार नाही. आज एका उत्तर प्रदेशमधल्या फौजी बांधवाची प्रतिक्रिया आली की मी महाराष्ट्रासाठी माझ्या शरीरातलं रक्त सांडलंय म्हणून. म्हणजे युपी बिहारची लोक ज्यावेळेस 26/11चा हल्ला झाला त्यामध्ये बाहेर प्रांतातली पण लोक होती डिफेन्स करायला देशाच्या बाजूनं, मुंबईच्या बाजूनं. त्याच्यामुळे कोणावर भाषा सक्ती करताना जर काही मारठोक होत असेल, मारहाण होत असेल तर याचा निषेध आहे. मात्र पहलगाम सोबतचा हल्ला जे काही तुम्ही म्हणतात तितकं त्याचं मला वाटते त्याच्याशी तो संबंध जोडू नये असं मला वाटतं.
परंतु मराठी भाषेच्या अस्मितेकरता काही मनसैनिकांनी कायदा हातात घेऊन जर मारहाण केली तर त्याची संपूर्ण तुलना ही आतंकवाद्यांनी केलेल्या पहलगाम बरोबर केली जाते. हे कितपत योग्य आहे?
<clears throat> वास्तविक त्या पक्षातल्या काही लोकांना ते मारठोक करणे, दगड मारणे हा तो त्या पक्षाची एक विचारधारा असू शकतो, तो पिंड असू शकतो. पण शेवटी ते मराठी आहेत, त्यांच्या भावना साधारण हे असतात की बा समोरचा हा मराठी बोलला पाहिजे. पण ते बोलत असताना मग आता दुकानं फोडणं, हे फोडणं, ते फोडणं ही प्रवृत्ती मुळात चुकीची आहे, पण त्याला दहशतवादी प्रवृत्ती म्हणता येणार नाही.
संजय गायकवाड जे शिवसेनेचे आमदार आहेत शिंदेच्या, त्यांनी तुलना करताना खरं तर संभाजी महाराज हे मूर्ख होते का, जिजाबाई या मूर्ख होते का अशा शब्दामध्ये खरं तर टीका डागलेली आहे. यावरतून खरं तर संपूर्ण गदारोळ होताना पाहायला मिळतंय. काय सांगाल?
संजय गायकवाड हे मुळातच शिवप्रेमी आहेत. संभाजी महाराजांची जयंती सर्वात मोठ्या प्रमाणात साजरी करणाऱ्या व्यक्तींपैकी ते आहेत. त्याच्यामध्ये त्यांचा अवमान व्हावा महापुरुषांचा, म्हणजे जिजाऊ साहेब, शिवाजी महाराज, संभाजी महाराज, असा त्यांच्या मनात चुकूनही विचार येऊ शकत नाही. आता ठीक आहे, बोलण्याच्या ओघामध्ये जर त्यांनी म्हटलं असेल तर त्याला विरोधकांनी इतका अन्वयार्थ करून, विशेषतः मीडियाला पण मी विनंती करतो की इतका अवमानजनक कुठलाही विधान विधिमंडळातला सदस्य आपल्या महाराजांबद्दल कसा बोलेल? शेवटी ते स्वतः संजय गायकवाड हे कडवे शिवसैनिक आहेत आणि अशा प्रकारे ते वक्तव्य करण्याचा त्यांचा उद्देश नसावा. आता आमच्या विदर्भामध्ये साधारण अशी बोलण्याचं ज्यावेळेस आपण बोलतो त्यावेळेस ही सहज बोलल्या जाणारी भाषा आहे. पण त्यांनी महाराजांना स्पेसिफिक म्हटलंय का, संभाजी महाराजांना स्पेसिफिक म्हटलंय का? त्याच्यामुळे जे विरोधक आज गदारोळ करतायत त्यांनी त्यांचं एक कौतुक पण केलं पाहिजे की परवाला एक बातमी पत्रकारांनी लातूरमध्ये जे शेतकरी स्वतः शेती वाहत होते, म्हातारे आजी आजोबा, त्या माणसाने धाडस करून त्यांना बैलजोडी दिली ना, तिथे सन्मान पण केला, त्याचं कौतुक करत नाही तुम्ही. आणि आता हा जो काही प्रश्न विचारला पत्रकारांनी तो विचारला भाषेच्या संदर्भात, त्यांनी सांगताना सांगितलं ते खरंही आहे. संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज हे बहुभाषिक होते का? तर 100% होते, बहुभाषिक होते. शिवाजी महाराजांचे वडील छत्रपती शहाजी महाराज हे तर त्यांनी कर्नाटकला स्वतंत्र राज्यकारभार सुरू केला. कन्नड भाषेचे सर्वोत्तम जाणकार हे छत्रपती शहाजी महाराज होते. तोच वारसा शिवरायांकडे आला आणि शिवाजी महाराजांचा गौरवशाली वारसा हा संभाजी महाराजांकडं, पुढे राजाराम महाराजांकडं, एकोजी राजेकडं, ताराराणीकडं, राजर्षी शाहू महाराजांकडं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुभाषिक नव्हते का? त्यांचे किती डिबेट हिंदीमध्ये दाखवू तुम्हाला. हिंदी, मराठी, हिब्रू, पाली, कन्नड, पारसी, शिवरायांचा अनेक पत्रव्यवहार पारसी भाषेमध्ये आहे. म्हणून त्यांचा उद्देश असा आहे की छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज जे महाराष्ट्राचं दैवत आहे, ते जर बहुभाषा शिकले असतील तर सामान्यांच्या मुलांनी सुद्धा मराठी, हिंदी, इंग्रजी या तीन भाषा तर त्याला आल्या पाहिजे. त्याच्यामुळं त्यांच्या भाषेचा विरोधकांनी वेगळा अन्वयार्थ काढला असेल, पण मला वाटत नाही की तसा त्यांचा उद्देश असावा.
मुंबईसारख्या मेट्रोपॉलिटन शहरामध्ये मराठीची एकंदरीतच अनिवार्यता करणं कितपत योग्य वाटतं तुम्हाला?
महाराष्ट्र, मराठी भाषा, मराठी भाषिक राज्य हे आपल्या महाराष्ट्राचं वैभव आहे. सक्ती मारून ठोकून करू नये. प्रत्येकानं ते आत्मसात करण्याकरता, म्हणजे केरळमध्ये आपल्याकडची मुलं ज्यावेळेस शिकायला जातात त्यांना 99% साक्षर राष्ट्र आहे, तर केरळमधली भाषा शिकताना त्यांना इंग्रजी शिकावं असं वाटतं. तसं मराठीत येणाऱ्याला वाटलं पाहिजे, महाराष्ट्रात येणाऱ्याला, की मला मराठी आलं पाहिजे. पण याच्याकरता मी कोणाला कानाखाली मारणं, कोणाची दुकानं फोडणं, कोणाचे घरं फोडणं हे उद्योग बंद झाले पाहिजे. मराठी भाषेचा आदर म्हणजे शिवाजी महाराजांचं वैभव पाहून छत्रसाल बुंदेला बुंदेलखंडमधून आले होते, कवी भूषण बाहेरून आला होता आणि त्यांनी पाहिलं का शिवाजी महाराजांनी साधनं तोकडी असताना छत्रपती शिवरायांनी स्वराज्य निर्माण केलं. एवढ्या मोठ्या प्रमाणात विरोधक असताना शिवाजी महाराजांनी त्यांच्या छाताळावर मराठी भाषेचा ध्वज रोवला, म्हणजे भगवा ध्वज रोवला, त्याच्यामुळे तो प्रभावित होऊन आला होता. आणि राज्याभिषेकाच्या वेळी त्यांनी स्वतः शिवरायांची स्तुती केली होती, इंद्रजिमी जंब पर बाड वसू अंब पर. हे एका महाराष्ट्राच्या राजवैभवाचे छत्रपती शिवराय जे धनी आहेत त्यांना पाहून प्रभावित होऊन बाहेर राज्यातली लोक महाराष्ट्रात आली. आताचा थोडासा पायंडा तो बदललेला दिसतो की आता शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं आणि मारायचं हे उद्योग बंद झाले पाहिजे, कारण या देशाला एक संविधान आहे, या देशात हुकुमशाही अजूनही आलेली नाही.
सर, पुन्हा एकत्र राहण्यासाठी असं उद्धव ठाकरे म्हणतायत, तर आगामी महानगरपालिकेची निवडणूक आता असं म्हणावं लागतंय, असं तुम्हाला वाटतंय का?
एकीकडे मोफत शिक्षणाचा
आज स्वतः राज ठाकरेंनी त्यांच्या पक्षाच्या प्रवक्त्यांना आणि मी बातमी पाहिली की आदेश दिलेत की युतीबद्दल कोणी चर्चा करू नका. त्याच्यामुळे वरळी डोम मधला एक सोहळा आपण परवाला बघितला. आता पुढे महानगरपालिकेत त्यांची युती होते की नाही होते ते झाल्यानंतरच समजेल काय खरं.
सूरज शुक्ला नावाच्या एका व्यक्तीने पुणे स्टेशनच्या बाहेर असलेल्या महात्मा गांधींच्या पुतळ्यावरती चढून कुऱ्हाडाने घाव घातले कोयत्याने. कशा पद्धतीने बघता, भगवे कपडे घालून हा सूरज शुक्ला पुतळ्यावरती चढलेला होता.
परमपूज्य महात्मा गांधी हे देशाचे राष्ट्रपिता आहेत आणि गांधींच्या विटंबना करणाऱ्या नीच अवलादी ते काही आजच्याच नाहीत, ती मोठी परंपरा आहे. अगदी गोडसेंपासून चालत आलेली परंपरा आहे. नथुराम गोडसेंनी महात्मा गांधींना ज्या पद्धतीनं प्रार्थनेच्या वेळेस 3 गोळ्या घातल्या तेव्हापासून ही प्रवृत्ती अजूनही आहे. त्यांनी गांधीला कुऱ्हाडीनं पुतळ्याला मारलं असेल, पण गांधीचा विचार संपू शकत नाही. म्हणून परमपूज्य महात्मा गांधी हे सर्वांना वंदनीय आहेत. अशा प्रकारे भगवे कपडे घालून जर एखाद्या आतंकवाद दाखवण्याचा प्रयत्न हातात कुऱ्हाड घेऊन सपासप वार महात्मा गांधींच्या पुतळ्यावर केले असतील तर या कृत्याचा मी निषेध व्यक्त करतो. आणि गांधी कधी मरत नसतो, गांधीचा विचार कधी मरत नसतो. जोपर्यंत सूर्य चंद्र तारे आहेत तोपर्यंत गांधी अमर होते, अमर आहेत, अमर राहणार.
तर अहिल्यानगरमध्ये घटना घडलेली आहे. चक्क बनावट शासन निर्णयाच्या आधारे 7 कोटी रुपयांची विविध विकास कामे पूर्ण करण्यात आली आहे.
शासन निर्णय काय?
ही बाब अत्यंत गंभीर आहे आणि मुख्यमंत्री आपल्या स्तरावर त्याची सखोल चौकशी करून अशा प्रकारे जर शासन निर्णयाचा गैरवापर झाला असेल तर त्याच्यावर कठोर कारवाई करतील.
अमोलजी, एकीकडे मोफत शिक्षणाचा गाजावाजा केला जातो, दुसरीकडे आर्थिक अडचणीमुळे शेतकऱ्याच्या मुलीला 12वीत प्रवेश घेता आला नाही म्हणून तिने आत्महत्या केल्याची घटना वर्ध्यातली लोणसावळी गावात घडलेली, कसं पाहता?
<clears throat> मी तेच म्हणतोय की आता मोठे मोठे प्रकल्प आपण आणत असताना, म्हणजे विधिमंडळाच्या मागच्या 260च्या प्रस्तावामध्ये मागच्या आठवड्यात मी स्वतः म्हटलं होतं की भारतीय संविधानाचा गाभा हा आहे की शिक्षण हे जे महात्मा फुलेंनी मांडलं होतं की प्राथमिक शिक्षण मोफत आणि सक्तीचं करा, हा जसा विषय आहे तसं 10वी 12वीच्या विद्यार्थी जे क्वालिटीचे विद्यार्थी आहेत त्यांना सुद्धा अनेक ठिकाणी महाविद्यालयामध्ये डोनेशन करता रोखलं जातं. अनेक ठिकाणी आम्ही पण पत्र पाठवतो की यांना प्रवेश द्या, त्या पत्राला केराची टोपली दाखवल्या जाते. पण अशा वेळेस 12वीच्या एका विद्यार्थिनीला आत्महत्या करण्याची वेळ येत असेल तर हे खूप खेदजनक आहे. त्याबाबत अधिक माहिती घेऊन स्वतः शिक्षण मंत्र्यांना भेटून त्या ज्या लोकांनी तिला आत्महत्येस प्रवृत्त केलंय, ज्या व्यवस्थेने प्रवृत्त केलंय, त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यासंदर्भात मी स्वतः निवेदन करणार.
सर,
नरेंद्र समिती जी
नितीन गडकरी.
म्हणताय की देशात गरिबांची संख्या हळूहळू वाढत चाललेली आहे, पैसा काही मोजक्या लोकांच्या हातात जातोय.
आहे ती बरखास्त करण्यासाठी
केंद्रीय मंत्री नितीन गडकरींकडनं गरीब आणि श्रीमंतांमधला जो वाढती दरी आहे त्याच्याबद्दल कुठेतरी चिंता व्यक्त करतात.
बरोबर आहे, आपल्या देशामध्ये जशी सामाजिक विषमता अलीकडे वाढायला लागली तशी आर्थिक विषमतेचं प्रमाण पण मोठ्या प्रमाणात वाढायला लागलं. इथं श्रीमंत अतिश्रीमंत होतोय आणि गरिबाच्या मात्र दोन वेळेच्या रोजीरोटीचे प्रश्न तयार झालेले आहेत. आता ही घटना बघा की 12वीत प्रवेश नाही मिळाला एका विद्यार्थिनीला पैशाच्या अभावी, तर तिला जीव द्यावा लागला, आत्महत्या करावी लागली. आता मुसळधार किंवा ऑरेंज अलर्ट वगैरे सांगितलेलं आहे, म्हणजे ज्या काही पेरण्या झाल्यात त्यावर सुद्धा शेतकऱ्याच्या आज पाणी फेरलं जाईल अशा प्रकारे वातावरण दिसतंय. त्याच्यामुळे गडकरी साहेबांनी जी खंत व्यक्त केलेली आहे ती रास्त आहे. जसा सिलिंगचा कायदा आला होता इंदिराजींच्या काळात, तसा संपत्तीचा पण कायदा आला पाहिजे की एखादी व्यक्ती तिच्याकडे गडगंज संपत्ती आहे आणि एखादी व्यक्ती जिचे दोन वेळची खाण्याची सोय नाही, ही आर्थिक विषमता दूर करण्याकरता केंद्र सरकारनेच एखादा कायदा पारित करावा. जसं जनसुरक्षा विधेयक आपण या आठवड्यात मांडतो आहोत सभागृहामध्ये, तसं संपत्तीची समानता, एका व्यक्तीकडे किती संपत्ती असावी आणि गरीब गरीब राहता कामा नये, हा जर उद्देश आपल्या सरकारचा असेल, हा जर केंद्र सरकारचा असेल, तर त्या अनुषंगाने आपण पावलं टाकली पाहिजे.
सर, संभाजीनगरमध्ये
त्रिभाषी सूत्रासंदर्भात जर आपण पाहिलं तर आज आझाद मैदानात मोठं आंदोलन केलं जातं. नरेंद्र जाधव यांनी त्रिभाषी सूत्रासंदर्भात जी समिती गठीत केली त्याच्यावर नरेंद्र जाधव यांची नियुक्ती करण्यात आली, मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
कशा संदर्भात?
आता या सगळ्या संदर्भात आज आझाद मैदानमध्ये मोठं आंदोलन आहे, दीपक पवार त्याचं नेतृत्व करतायत, कसं पाहता याकडे?
नाही, असं आहे की आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, पण नेमकं कशाकरता आंदोलन आहे त्याबाबत मला अधिक माहिती नाही. अधिक माहिती घेऊनच त्यावर बोललेलं योग्य राहील.
सर, संभाजीनगरमध्ये बाल सुधारगृहातून काही मुली पळाल्या होत्या. ही घटना काही आठवड्यांपूर्वी समोर आली होती. मात्र त्या मुलींची आता माहिती समोर येते. त्या माहितीनुसार जर त्यांच्या पोटात देखील दुखलं तर त्यांची प्रेग्नन्सी टेस्ट केली जायची आणि काही इतर आजार असतात तर त्यांना एक विशिष्ट प्रकारची गोळी दिली जायची, म्हणून या मुलींनी पळ काढला होता. ही माहिती आता अवलंबून समोर.
नाही नाही, खूप खूप भयानक गंभीर बाब आहे. ही बाब आपण लक्षात आणून दिली आहे, आपल्याकडे आल्या आहे. राज्य महिला आयोगाच्या रुपालीताई चाकणकर अध्यक्ष आहेत. ही काही बातमी तुमच्याकडे असेल तर माझी विनंती आहे ती पाठवा आणि सरकार म्हणून याबाबत सखोल चौकशी करण्याची जबाबदारी सरकारची असते. त्या मुलींना न्याय भेटला पाहिजे. त्यांच्यावर जर अन्याय झाला असेल तर ज्यांनी अन्याय केला ते खरे चेहरे सुद्धा समोर आले पाहिजे.
शक्तीपीठ
एक प्रश्न आहे, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे 28 ते 30 किलोमीटरचा प्रवास हेलिकॉप्टरचा करतात. एका कार्यक्रमाला ते ठाण्यावरून कल्याणला जातात, कल्याणवरून परत ठाण्याला येतात.
खड्डेमुक्त शहर एकंदरीत तिकडे बघायला मिळतंय. कल्याण भिलवाडा मार्ग असो किंवा कल्याण कडे असो, एकंदरीत हे टाळण्यासाठी उपमुख्यमंत्र्यांनी हेलिकॉप्टर वारी केल्याचं म्हटलं जातं.
म्हणणाऱ्यांनी एक गोष्ट लक्षात घ्यावी, ते शेवटी उपमुख्यमंत्री आहेत. मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, विधिमंडळाचं कामकाज असतं, व्याप असतो, त्याच्यामुळे वेळेची बचत झाली पाहिजे हा प्रयत्न साधारणपणे जे सरकार चालवतात त्यांचा असतो. आता ते हेलिकॉप्टरने गेले याचा अर्थ खड्डे आहेत आणि म्हणून त्यांनी हेलिकॉप्टरचा प्रवास केला आहे हे म्हणणं साफ चुकीचं आहे. शेवटी ते सुद्धा एक संवेदनशील नेते आहेत महाराष्ट्रामधले. खड्डेमुक्त महाराष्ट्र करण्याचा जो महायुतीचा संकल्प आहे त्यामध्ये त्यांचा सुद्धा सहभाग आहे. वेळेच्या अभावी किंवा कामाचा व्याप बघता त्यांनी तो निर्णय घेतला असेल तर चूक काय? तर विरोधकांनी काहीतरी विरोध करू नये, त्यातली वस्तुस्थिती काय ते सुद्धा लक्षात घ्यावी.
शक्तीपीठ महामार्गावरनं कुठंतरी
तर बच्चू कडू आजपासून 138 किलोमीटरची सातबारा कोरा यात्रा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी काढत आहेत. वारंवार आपण जर पाहिलं तर बच्चू कडू हे आंदोलन करत आहेत. कसं पाहता?
त्यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात आंदोलन सुरू केलं. त्या आंदोलनाच्या समारोपाच्या दिवशी मी सुद्धा मोजरीला गेलो होतो आणि त्यांची जी काही भूमिका आहे ते ऐकण्याकरता आज स्वतः पणन मंत्री जयकुमार रावल हे सुद्धा दिल्लीमध्ये आज बैठक घेत आहेत आणि जर त्यांचं समाधान झालं नसेल तर ते संविधानिकरित्या जर तो मोर्चा काढत असतील तर त्यावर सरकार म्हणून शेतकऱ्याला काय दिलासा देते सरकार प्रयत्न करेल. शेवटी त्यांना सरकारने सरकारच्या वतीनं स्वतः उदय सामंत साहेब आले होते, जो ड्राफ्ट त्यांना दिला होता त्या ड्राफ्टची आम्ही अंमलबजावणी नक्कीच करू.
शक्तीपीठ महामार्गावरनं कुठंतरी महायुतीमध्ये एकमत नाही का असा प्रश्न निर्माण होतोय. आपल्याच पक्षाचे काही आमदार म्हणत आहेत की एकूणच शेतकऱ्यांची बाजू घेतल्या जाणून घेतल्याशिवाय,
मीच म्हणतोय काही आमदारांमध्ये मी पण आहे की शेतकऱ्यांची बाजू लक्षात घ्या, शेतकऱ्यांच्या मनाचं समाधान झालं पाहिजे. काय होतं की गव्हर्नमेंट मूल्य जे असतं शेतीचं, त्या मूल्यानुसार त्याच्या तिप्पट मूल्य देणं हे सरकारचं कर्तव्य असतं. म्हणजे समृद्धी महामार्गामध्ये एखाद्या शेतकऱ्याची जमीन समजा गेली 5 लाख रुपये एकर त्याचा सरकारी मूल्य असेल तर त्याच्या तिप्पट तो मोबदला भेटला पाहिजे. आता नेमकं कोल्हापूरच्या शक्तीपीठावर ज्या ज्या शेतकऱ्याच्या जमिनी आहेत त्या जुन्या काळात अशाही जमिनी असतील की ज्याचं सरकारी मूल्य 10,000 रुपये असेल एकराप्रमाणे आणि त्याला आता तिप्पट द्यायचं म्हणजे 30,000 रुपये पदरी पडून झाले. म्हणजे जे गडकरी साहेब म्हणतात ना, गरीब गरीब होतोय, श्रीमंत श्रीमंत होतोय, हे आर्थिक विषमता दूर करण्याकरता शक्तीपीठ महामार्गांना महामार्ग करण्यापूर्वी शेतकऱ्यांचं समाधान झाल्याशिवाय तर करू नये या म्हणणाऱ्या आमदारांपैकी मी सुद्धा एक आमदार आहे.
पण प्रश्न असा येतो त्याच्यामध्ये की एकीकडे एकनाथ शिंदे यांचे जे आमदार आहेत ते कुठेतरी आग्रह करत आहेत, भाजप एकनाथ शिंदे यांचे की व्हावा म्हणून पुढं व्हावा आम्ही बोलू, मात्र एकूणच कुठेतरी आग्रह हा जास्त दिसतो आहे ऍज कम्पेअर टू तुमचा पक्ष असेल किंवा मग भाजप असेल.
काय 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 आग्रह धरताय? हा,
भाजपचे मुख्यमंत्री बोलत
सरकारला शक्तीपीठ महामार्गाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर वाढवायचं आहे. समृद्धी महामार्गाच्या माध्यमातून आज मोठ्या प्रमाणात दळणवळणाचं साधन परिपूर्ण झालं, पण शक्तीपीठ महामार्गाची थोडी वस्तुस्थिती वेगळी दिसते. माझं म्हणणं तेच आहे, सरकार म्हणून शक्तीपीठ महामार्ग करण्याचा उद्देश असेल तर तो झाला पाहिजे, पण शेतकऱ्यांच्या काय भावना आहेत त्या एकदा समजून घ्यायला हरकत नाही ना. समजून घ्या, त्यांना जर वाटत असेल की याचा मोबदला आम्हाला अधिक हवा, यात काय तरतूद करता येते, ते झाल्याशिवाय ते होऊ नये असं मला वाटतं.
ठीक आहे, चालेल.
हिंदी सर, विधायक बुलढाणा के विधायक संजय गायकवाड़ ने,
मिटकरी साहेब, मिटकरी साहेब, मिटकरी साहेब, मिटकरी साहेब, मिटकरी सर,
मराठी
सर, विधायक संजय गायकवाड़ ने कहा है,
आजपासून बच्चू कडूंची सातबारा कोरा यात्रा सुरू होते.
विचारला ना प्रश्न.
अरे घेतला.
प्रश्न वेगळा आहे.
हम्म
प्रश्न असा आहे, 2 दिवसापूर्वी याच विधानभवनामध्ये 25 ते 26 मंत्र्यांची यादी एकत्रित झालेली पाहायला मिळेल. त्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. अन्नत्याग आंदोलनानंतर त्यांची बैठक होती, महत्वाची बैठक होती.
हम्म
रात्री 9 पर्यंत बैठक झाली.
हम्म
सरकारने आश्वासन दिलं होतं त्यांना कर्जमाफीचं, त्यांचा सरकारवर विश्वास नाही आहे.
हम्म सरकारवर विश्वास आहे म्हणूनच त्यांनी उपोषण मागं घेतलं ना. बावनकुळे साहेब गेले, नंतर उदय सामंत स्वतः आले, उदय सामंतांनी ड्राफ्ट दिला, त्यांनी उपोषण मागं घेतलं. 2 ऑक्टोबरची त्यांना सरकारला एक डेडलाईन दिली, कारण खरीपाचा हंगाम सुरू आहे. त्यांचं जे भाषण होतं त्यावेळेस मी स्वतः त्याचा साक्षीदार आहे, मी उपस्थित होतो स्टेजवर. आज लक्षवेधी आहे माझी 5 नंबरला, पण पणन मंत्री अनुपस्थित आहेत. तर मी पणन मंत्र्यांशी काल बोललो, ते म्हणाले बच्चू भाऊंच्या ज्या मागण्या आहेत त्या संदर्भात आम्ही दिल्लीत बैठक घेतली. म्हणजे पणनचे केंद्रीय मंत्री असतील किंवा सहकारचे केंद्रीय मंत्री असतील, त्यामुळे आमच्या मंत्रिमंडळातले मंत्री सुद्धा आज अबसेंट आहेत. त्याचं कारण हे आहे की बच्चू भाऊंचं काय म्हणणं आहे एकंदरीत ऐकून घ्यावं. आता त्यांचं समाधान जर झालं नसेल तर मग आता त्या यात्रा करतायत, पण सरकारचा प्रयत्न आहे की समाधान त्यांचं व्हावं, कारण ड्राफ्टमध्ये ज्या पद्धतीनं सरकारने लिहून दिलंय त्याची अंमलबजावणी करण्याचा सरकारचा प्रामाणिक प्रयत्न राहील. सरकार म्हणून बच्चू भाऊंनी सरकारवर विश्वास ठेवावा, कारण ते सुद्धा या सरकारमधले एक महत्वाचे घटक होते. आता या आहेत
गुवाहाटीला जाण्यावरून पत्रकार त्यांना जेव्हा विचारतात तेव्हा संताप व्यक्त करतात बच्चू कडू, असं नेमकं का होतं?
ते त्यांना विचारा, ते मी काय सांगणार,
गुवाहाटीला न जाणं बेटर झालं असं त्यांच्या.
मी सांगूच शकत नाही त्याबद्दल, तेच अधिक बोलतील आणि त्यांचे कार्यकर्ते अधिक बोलतील. चला, धन्यवाद.
सर, बुलढाणा के विधायक संजय,
आपका
सगळ्यांना मिळून जाईल, सगळ्यांना मिळून जाईल. एकच प्रश्न.
हिंदी हिंदी हिंदी
सर, संजय गायकवाड़ ने कहा है, क्या छत्रपति संभाजी महाराज मूर्ख थे? उनको 16 भाषाएं आती थी, महारानी येसुबाई, तारा रानी, ये सब बहुभाषी थे, क्या वो मूर्ख थे, ऐसे उन्होंने पूछा है।
नहीं नहीं, क्या क्या ये सवाल है उसमें? वो मूर्ख थे ऐसा सीधा नहीं बोला उन्होंने, मैंने सुना है उनका भाई. संभाजी महाराज, शिवाजी महाराज, जो उन्होंने आपने कहा वो शब्द मैं नहीं कहना चाहता.
संजय गायकवाड़ जी एक विधायक है, बुल्ढाना से वो बिलोंग करते हैं और वो खुद एक शिव भक्त और संभाजी महाराज के भक्त हैं। और उनका ये कहना कि छत्रपति शिवाजी महाराज को बहुत सारी भाषाएं आती थी, तो इसमें कोई संदेह नहीं है। शिवाजी महाराज के जो पिताजी थे शाहजी महाराज, वो भी बहुभाषिक थे। शिवाजी महाराज के पुत्र थे संभाजी महाराज, वो भी बहुभाषिक थे। इतना ही नहीं, राजमाता जिजाऊ ये भी बहुभाषिक ही थी। इसीलिए संजय गायकवाड़ जी वो जिले से आते हैं जहां राजमाता जिजाऊ का पवित्र जन्म स्थल है और उनका कहने का ये अर्थ नहीं हो सकता। अब हमारे विरोधक जो विपक्ष के लोग हैं उनको उसमें राजकारण करना है। आप मीडिया वालों से भी मैं विनती करता हूं कि जिस तरीके से दिखाया जाता है वैसा उनका उद्देश्य नहीं हो सकता। वो एक खुद शिवप्रेमी है, हालांकि गठबंधन में, इसलिए मैं उनकी बाजू नहीं ले रहा हूं, लेकिन उनका कहना एक तरीके से देखा जाए कि छत्रपति शिवाजी महाराज सिर्फ मराठी भाषा नहीं पढ़े थे, उनको उर्दू भी आती थी, पारसी भाषा आती थी, अंग्रेजी भाषा भी जानते थे। शिवाजी महाराज ने अभंगों की रचना की है। छत्रपति शिवाजी महाराज को कन्नड़ भाषा का भी ज्ञान था, क्योंकि छत्रपति शाहजी महाराज से वो वसाहत में उन्हें मिला था। तो ये बहुभाषिक लोग थे, ये कोई एक भाषा लेके नहीं बैठे। हम भी चाहते कि हमारी आगे आने वाली नस्लें ये केवल और केवल मराठी तक ना पढ़े। आप 2 दिन पहले आपने अगर राज ठाकरे जी का भाषण सुना होगा तो उन्होंने कहा था कि बाला साहब ठाकरे ये खुद कॉन्वेंट में पढ़े थे, लेकिन उनका मराठी प्रेम सब महाराष्ट्र और देश ने देखा है। उसी तरह हम भी जिला परिषद स्कूलों में पढ़ने वाले विद्यार्थी है, लेकिन इसका मतलब ये नहीं कि मराठी भाषा से हमारा प्रेम का लगाव कम होगा। छत्रपति शिवाजी महाराज बहुभाषिक होने के बाद भी छत्रपति शिवाजी महाराज ने शालीवाहन शक शुरू किया था, फसली शक उन्होंने बंद किया था और शालीवाहन शक शुरू किया था, क्योंकि उन्हें बहुत भाषाओं का नॉलेज था। मैं अगर मेरे आने वाली पीढ़ी को कुछ बनाना चाहता हूं तो वो खाली मराठी नहीं, मराठी के साथ हिंदी, अंग्रेजी, हिब्रू, पाली, उर्दू, कन्नड़, संस्कृत, ये सभी भाषा अगर हमारे बच्चे आगे पढ़ेंगे तो कहीं महाराष्ट्र के बाहर भी वो जाके केरला जैसे स्टेट में स्थिर स्थावर हो सकते हैं। मराठी भाषा ये हमारा प्राण है। मराठी भाषा जो है वो सभी मराठी भाषियों का प्राण है, लेकिन संजय गायकवाड़ जी के बयान को गलत तरीके से लिया जा रहा है, ऐसा मेरी खुद की राय है।
सर, सरकार के सामने एक फेक जीआर आया है। रूरल डेवलपमेंट डिपार्टमेंट ने 7 करोड़ खर्च के उसमें काम कर रही है, कैसे इसको देखते हैं, इंक्वायरी लगी है?
इंक्वायरी लगनी चाहिए। अगर इस तरीके का फेक जीआर आ रहा होगा तो वो जीआर किसने बनाया, किस तरीके से यानी वो वायरल हुआ, उसके बारे में खुद आज जो बैठक होने वाली है उसमें चर्चा होगी और हम खुद भी ऊपर के सदन में ये सवाल खड़ा करेंगे।